नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक येथील डांग सेवा मंडळ संचलित पेठ येथील डॉक्टर विजय बिडकर विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेत मुख्याध्यापक ते शिपाई अशा सर्वच पदांचे कामकाज स्वतः पार पाडले. शालेय कामकाजासह अध्यापनाचा अनुभव घेतला. त्यानंतर विद्यालयाचे प्राचार्य अशोक नंदन यांच्या अध्यक्षतेखाली विद्यार्थ्यांनी स्वतः कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमात प्रारंभी प्रतिमापूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थी मुख्याध्यापिका राधिका कस्तुरे, उपमुख्याध्यापिका मयूरी वाघमारे, श्रावणी गणोरे, पर्यवेक्षक मृणाल भसे, दर्शन पवार या सर्वांनी तसेच विद्यार्थी शिक्षकांनी शाळेतील मुख्याध्यापक तसेच शिक्षकांचा गुलाबपुष्प आणि पेन भेट देऊन स्वागत केले. विद्यार्थी शिक्षकांनी त्यांना अध्यापनात आलेले अनुभव आपल्या मनोगतातून यावेळी व्यक्त केले. तसेच सर्व सर्व शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांपैकी चंद्रकांत केदार, सुरेखा पवार, निलेश जाधव, जनार्दन वाघमारे, उपमुख्याध्यापक दिलीप केला यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांना यशस्वी आयुष्य घडवण्यासाठी शिक्षकाची भूमिका किती महत्त्वाची असते यावेळी उपस्थितांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनकार्याविषयी प्राचार्य अशोक नंदन यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शिक्षक दिनाच्या उपमुख्याध्यापिका मयुरी वाघमारे यांनी केले. आभार प्रदर्शन विद्यार्थी पर्यवेक्षिका मृणाल भसे यांनी केले. यावेळी विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी शरद सोनवणे, पेठ. धन्यवाद.